नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me doctor Smita. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या वेट लॉस संदर्भातला एक खूप महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत. तुम्ही जर तुमच्या वेट लॉसबाबत गांभीर्यानं विचार करत असाल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप युजफुल आणि खूप इन्फॉर्मेटिव्ह असा होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपलं डाएट फसू नये म्हणून कुठल्या कुठल्या गोष्टी करायला पाहिजेत हे समजून घेणार आहोत. आपल्या सगळ्यांना हे माहिती आहे की वेट लॉस करत असताना 80% महत्त्व हे आपल्या आहाराला असतं, 20% महत्त्व व्यायामाला असतं. वेट लॉस करत असताना आपण काय खातो, कधी खातो, किती प्रमाणात खातो या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. थोडक्यातच आपल्या आहाराला वेट लॉसमध्ये खूप जास्त महत्त्व आहे. आपल्याला जमणारा झेपणारा असा कुठलाही वेटलॉसडाएटप्लॅन तुम्ही फॉलो करू शकता, पण हा वेटलॉसडाएटप्लॅन फॉलो करत असताना हे डाएट आपलं फसू नये, अर्ध्यातच राहू नये म्हणून जर या 8 गोष्टी तुम्ही केल्या तर नक्कीच तुम्हाला तुमच्या वेट लॉसमध्ये त्याचे खूप चांगले रिझल्ट्स पाहायला मिळतील. या 8 गोष्टी अगदी बेसिक गोष्टी आहेत आणि यातली कुठली ना कुठली गोष्ट आपली चुकत असते. वेट लॉस करणं ही एक खूप अवघड गोष्ट आहे असं बऱ्याच लोकांना वाटतं आणि यामागचं कारण म्हणजे डाएट फॉलो करत असताना होणाऱ्या या छोट्या छोट्या चुका. या गोष्टी इतक्या छोट्या छोट्या आहेत की एरवी आपल्या त्या लक्षातही येत नाहीत, आपण त्या अगदी नकळतपणे करत असतो. वेट लॉस जर्नीवर असताना या 8 गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित फॉलो केल्या तर तुमचं डाएट कधीही फसणार नाही याची खात्री मी तुम्हाला देते. नेहमीप्रमाणे या सगळ्या गोष्टी आपण सायंटिफिक वेमध्ये समजून घेणार आहोत, त्यामुळे नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. नंबर 1, सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे सहज उपलब्ध होणाऱ्या पदार्थांचा आहारामध्ये समावेश करणं. जे पदार्थ आपल्याला आपल्या आजूबाजूला अगदी सहजपणे मिळत नाहीत असे पदार्थ जर तुम्ही आहारामध्ये समाविष्ट केले तर अशा प्रकारचं डाएट खूप लाँग टर्ममध्ये आपण रन करू शकत नाही आणि ती गोष्ट मिळाली नाही म्हणून त्याऐवजी दुसरी गोष्ट खाल्ली जाते, ज्यामुळं आपला पुन्हा टोटल कॅलरी काउंट बिघडतो. उपलब्धता म्हणजे कुठलाही पदार्थ आपल्या अगदी हाताशी असणं, इझिली अवेलेबल असणं हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. आपण आपल्या आहारामध्ये ज्या ज्या गोष्टी घेणार आहोत त्या जर आपल्या आजूबाजूला सहजासहजी उपलब्ध होत नसतील तर अशा प्रकारचा प्लॅन फॉलो करणं हे खूप अवघड होऊन जातं. वेट लॉससाठी ज्यावेळेला लोकांना भेटणं होतं, त्यांचे जुने डाएट प्लॅन्स पाहणं होतं, त्यावेळेला ही गोष्ट मला अगदी प्रकर्षाने जाणवून आली. Avocado, olive oil, asparagus, mushrooms, oats यासारखे पदार्थ जर तुम्ही तुमच्या आहारामध्ये घेत असाल तर त्याच्या उपलब्धतेकडे सुद्धा आपण जाणीवपूर्वक लक्ष द्यायला हवं. हे पदार्थ हेल्दी आहेत याबद्दल शंका नाही, पण जर ते आपल्या आजूबाजूला अवेलेबल नसतील तर आपण अशा पदार्थांच्या मागं लागण्यापेक्षा आपल्या आजूबाजूला अवेलेबल असणाऱ्या पदार्थांचा समावेश करून आपला वेट लॉस कशाप्रकारे आपल्याला करता येईल याकडे लक्ष द्यायला हवं. आणि ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. आपल्या चॅनलवरती जे जे वेटलॉसडाएटप्लॅन आपण पाहिलेले आहेत त्यामध्ये घरच्या घरी पटकन बनवून तयार होणाऱ्या पदार्थांवरती आपण जोर दिलेला आहे. आपल्या घरी नेहमी अवेलेबल असणाऱ्या गोष्टींपासूनच आपल्याला पदार्थ कसे बनवता येतील यावरती आपण जोर दिलेला आहे. यामागचं कारणसुद्धा हेच आहे. त्यामुळे सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे सहज उपलब्ध होणाऱ्या पदार्थांचा आपण आपल्या आहारामध्ये समावेश करायला हवा. नंबर 2, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेगवेगळे पदार्थ आपण आपल्या आहारामध्ये इन्क्लूड करायला हवेत. डाएट म्हणजे बोरिंग खाणं असं अजिबात नाही. बऱ्याच लोकांना असं वाटतं की डाएट करणं म्हणजे बेचव काहीतरी खाणं किंवा रोज एकच एक पदार्थ खात राहणं, वरचेवर तेच तेच पदार्थ घेत राहणं. डाएटबद्दल हे सगळ्यात मोठं मिसकन्सेप्शन आहे. रोज एकच पदार्थ घेणं अजिबात गरजेचं नाही. थोडासा क्रिएटिव्हली आपण विचार केला तर अनेक वेगवेगळे पदार्थ आपण बनवू शकतो, टेस्टी पदार्थ आपण बनवू शकतो. जर रोज तुम्ही एकच एक पदार्थ आहारामध्ये घेत राहिलात तर अशा प्रकारचं डाएट कधीही सक्सेसफुल होत नाही आणि काही ठराविक काळानंतर त्या पदार्थांवरून सुद्धा आपलं मन उडून जातं आणि मग आपला वेटलॉस जर्नी अशा प्रकारे अर्ध्यातच राहून जातो. आपला आहार हा नेहमीच संतुलित असायला हवा, चौरस असायला हवा. आहारामध्ये सगळे पदार्थ आपण समाविष्ट करायला हवेत. ज्या ज्या गोष्टी आपल्याला आहारामध्ये घ्यायच्या आहेत त्या थोड्याशा क्रिएटिव्हली आपल्याला प्रिपेअर करता येतात. त्यामुळे आहारातला तोच तोचपणा आपल्याला टाळता येतो, आहारामध्ये वैविध्य ठेवता येतं. रोज एकाच प्रकारचा आहार घेणं, रोज तेच तेच पदार्थ खाणं, मनात नसतानासुद्धा जबरदस्तीने आपल्याला वेट लॉस करायचा आहे म्हणून अशा गोष्टींचा आहारामध्ये समावेश करणं, अशा प्रकारे जर तुम्ही तुमचं डाएट करत असाल तर ही गोष्ट लाँग टर्ममध्ये सुरू ठेवणं खूप अवघड होऊन जातं आणि डाएट फसण्याचं हे आणखी एक महत्त्वाचं कारण आहे. नंबर 3, तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे surround yourself with healthy food. म्हणजे नेमकं काय करायचं तर ज्या गोष्टी घेणं आपल्याला टाळायचं आहे अशा गोष्टींपासून स्वतःला लांब ठेवायचं. उदाहरणार्थ biscuits, donuts, chocolates, pastries, cakes, ice creams, fried food, junk food, noodles, pasta यासारखे पदार्थ आहारामध्ये आपण वेट लॉस करत असताना घेत नाही.
असे पदार्थ आपण विकत आणणं टाळायला हवं. जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील किंवा इतर माणसं असतील ज्यांना हे पदार्थ खायला आवडतात, तर मग इतर लोकांसाठी असे पदार्थ आपल्याला विकत आणावे लागतात. मग अशा वेळेला हे पदार्थ आपल्या नजरेपासून लांब राहतील, आपला हात जिथे वारंवार जात नाही अशा ठिकाणी ते ठेवायला हवेत. Keep it out of your reach. तुमच्या डोळ्यासमोर हे पदार्थ परत परत येतील अशा प्रकारे ते ठेवू नका, कारण शेवटी आपण ह्युमन बीइंग्स आहोत, माणसं आहोत. 10 वेळेला जरी आपण स्वतःला त्यापासून लांब ठेवण्याचा प्रयत्न केला तरी 11व्या वेळेला कदाचित आपण त्या मोहाला बळी पडू शकत असतो. म्हणूनच अशा गोष्टी आपल्या डोळ्याच्या समोर सतत ठेवणं आपण टाळायला हवं. अशा गोष्टी सतत नजरेसमोर असणं डाएट फसण्याचं हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे. आता पाहूयात नंबर 4, चौथी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे याच्या अगदी उलट. ज्या ज्या गोष्टी आपल्याला आहारामध्ये घेणं अलाउड आहे, आपण त्या घेऊ शकतो, अशा गोष्टी आपल्या नजरेसमोर असायला हव्यात. ट्रान्सपरंट एखाद्या डब्यामध्ये किंवा फ्रीजमध्ये समोर तुम्ही त्या अरेंज करून ठेवायला हव्यात. अशा गोष्टी घरात नेहमी सतत अवेलेबल असायला हव्यात, आपल्या डोळ्यासमोर असायला हव्यात. हे फिलिंग स्नॅक्स जे आहेत ते जर आपल्याकडे अवेलेबल नसतील तर अशा वेळेला सुद्धा आपलं इतर काही खाणं होत असतं जे की बऱ्याचदा अनहेल्दी असतं. हेल्दी प्रोटीनयुक्त पदार्थ, काकडी, गाजर, टोमॅटो यासारखे पदार्थ, लो फॅट पनीर किंवा चीज, नारळ पाणी, नट्स आणि सीड्स म्हणजेच सुकामेवा, एग्स, फ्रूट्स, वेगवेगळ्या प्रकारची मोड आलेली कडधान्य यासारख्या गोष्टी आपल्या अगदी हाताशी असायला हव्यात. जर हे हेल्दी स्नॅक्स, फिलिंग स्नॅक्स आपल्या आजूबाजूला असेल, आपल्याला पटकन अवेलेबल असेल, तर अशा वेळेला डाएट फसण्याचे चान्सेस खूप कमी असतात. आता पाहूयात नंबर 5 आणि पाचवी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे जेवताना नेहमी आपण मीडियम साईजची किंवा छोट्या आकाराची प्लेट घ्यायला हवी. खूप मोठं जेवणाचं ताट वाढून घेणं आपण टाळायला हवं. एकाच वेळेला खूप सारे पदार्थ भरपूर प्रमाणात ताटामध्ये वाढून घेणं आपण टाळायला हवं. आपल्याला जी गोष्ट जितक्या प्रमाणात लागते तितक्याच प्रमाणात आपण ती घ्यायला हवी. ही छोटीशी गोष्टसुद्धा खूप महत्त्वाची आहे, कारण ज्या वेळेला आपण एकाच वेळेला खूप जास्त पदार्थ खातो, खूप जास्त गोष्टी आहारामध्ये घेतो, त्यावेळेला आपला टोटल कॅलरी इनटेक हा वाढत असतो. आणि तुम्ही कितीही कुठल्याही प्रकारचं डाएट केलं पण जर तुमचा टोटल कॅलरी काउंट खूप जास्त असेल तर अशा वेळेला वेट लॉस होणं शक्य नसतं. त्यामुळं या छोट्याशा गोष्टीकडे लक्ष देणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आता पाहूयात नंबर 6 आणि सहावी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे ज्यावेळेला आपण जेवायला बसतो त्यावेळेला सगळे पदार्थ आपल्यासमोर घेऊन बसणं आपण टाळायला हवं. गोड पदार्थ किंवा तळलेले पदार्थ जेवताना अगदी आपल्यासमोर आणि अगदी हाताशी येतील अशा प्रकारे ठेवणं आपण टाळायला हवं. सॅलेड्स, दही, ताक यासारखे पदार्थ मात्र याला अपवाद आहेत. आता पाहूयात नंबर 7 आणि सातवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेवताना किंवा कुठलाही पदार्थ खाताना स्क्रीन्स पाहणं आपण टाळायला हवं. ज्यावेळेला आपण फोन बघत बघत किंवा TV बघत बघत जेवत असतो अशा वेळेला आपण कुठला पदार्थ किती प्रमाणात खात आहोत याकडे आपलं लक्ष राहत नाही. यामुळं आपला टोटल कॅलरी इंटेक बिघडतो, ज्याचा परिणाम आपल्याला आपल्या वेट गेनमध्ये पाहायला मिळतो. ही खूप छोटीशी गोष्ट आहे, बऱ्याच वेळेला अंडर एस्टिमेट केली जाते, पण याकडे लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. शांतपणे प्रत्येक घास चावून चावून ज्या वेळेला आपण माइंडफुल इटिंग करत असतो अशा वेळेला आपण एक्स्ट्रा कॅलरी कन्झम्पशनपासून स्वतःला वाचवत असतो. आणि आता पाहूयात last but not the least number 8, आठवी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे सतत खाण्याचा विचार करत राहणं, सतत खाद्यपदार्थांचीच चर्चा करत राहणं, सोशल मीडियावरती सतत खाद्यपदार्थांचेच व्हिडिओज, रेसिपींचेच व्हिडिओज पाहत राहणं, यासारख्या गोष्टीसुद्धा डाएट फसण्याचं एक महत्त्वाचं कारण आहे. सो नक्की या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. यामधली कुठली तुमची चूक तुम्हाला आढळून आली हे मला खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. So that's all for today. I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. यासारखेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी दर आठवड्याला येत असते. ही सगळी माहिती मी सायंटिफिक वेमध्ये तुमच्यासमोर ठेवत असते. त्यामुळे जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.